हॅलो, नमस्कार, मी नेहा स्वागत करते तुम्हा सगळ्यांच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तर आज मी इथे बनवायला घेतला आहे पनीर, अगदी कमी वेळेत आणि घरगुती चांगल्या क्वालिटीचा आणि टेस्टी असा पनीर आपण घरी बसल्यास बनवू शकतो. पनीर बनवायसाठी मी इथे 1 लिटर दूध घेतलं आहे, त्याला गरम केला आहे आणि कोमट होतपर्यंत म्हणजे थंड करून घेतलं आहे कोमट होतपर्यंत. त्यानंतर तिथे 1 चम्मच विनेगर ॲड केलं आणि वन डायरेक्शननी त्याला मिक्स केलं आहे, जेणेकरून विनेगर अख्ख्या दूधला आणि व्यवस्थितपणे मिक्स होईल, जेणेकरून दूध लवकर फुटेल. दूध फुटून झाल्यानंतर त्याला एका कॉटनच्या कापडामध्ये, एखादी रुमाल असेल तरी चालेल, त्यामध्ये काढून घ्यायचं आणि वरून पाणी त्या पनीरवर टाकायचं, जेणेकरून जे काही विनेगरचं फ्लेवर असेल ते निघून जाईल. आणि अशा प्रकारे एखादी गाठ बांधून घ्यायची रुमालला आणि त्यावर एखादी जड वस्तू ठेवायची, जेणेकरून पनीर हा व्यवस्थितपणे सेट होईल, तो टाईट बनेल. तर बघा, अशा प्रकारे 2 तासानंतर हा पनीर रेडी झाला आहे. इथे मी कट करून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे तो टाईट फॉर्ममध्ये आलेला आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे घरच्या घरी पनीर करून बघा. तर हा पनीर मी 1 लिटर दुधापासून बनवला आहे. साधारण 100 ते 150-200 ग्रामपर्यंत बनलेला असेल आणि 50 रुपये लिटर आमच्याकडे दूध आहे. तर 50 रुपयामध्ये बघा मी एवढं पनीर घरीच रेडी केलेलं आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटूया आता अशा पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.